Aawaz Maharashtracha.
शीळगावातील गावकीच्या जमिनीचा कोट्यवधी रुपयांच्या घोटाळा प्रकरणी एका वर्तमानपत्रातून वाचा फोडल्याचा मनात राग धरून पत्रकार विनोद वास्कर यांच्यावर तेथील काही गावगुंडांनी भ्याड हल्ला केला. शीळगावातील गावकीच्या जमिनीच्या आर्थिक व्यवहारातून काही लोकांनी ग्रामस्थांना विश्वासात न घेता परस्पर व्यवहार केला होता, अशी प्राथमिक माहिती उजेडात आली आहे. हा कोट्यवधी रुपयांचा भूखंड घोटाळा पत्रकार विनोद वास्कर यांनी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी या गावच्या काही गावगुंडांनी एकत्रित येत शीळगावच्या चौकात वास्कर यांना अडवून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून ते पळून गेले. या प्रकरणी शीळ डायघर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे यांनी शीळगावचे मारेकरी गावगुंडांविरोधात रितसर गुन्हा दाखल केला आहे. मात्र मारेकरी मोकाट असून त्यांना त्वरित अटक करण्याची मागणी शीळगाव ग्रामस्थांसह पत्रकार विनोद वास्कर यांच्या कुटुंबियांनी केली आहे. काही पत्रकार संघटनांच्या वतीने ठाणे पोलीस आयुक्तांसह मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात येणार असल्याचे सांगण्यात येते. या प्रकरणी अंबरनाथ येथील आमदार किसन कथोरे आणि कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध केला आहे.
माझं नाव विनोद शनिवार वास्कर आहे. मी दैनिक अक्षराचा पत्रकार आहे. माझ्यावर 5 दिवसापूर्वी हमला केलेला आहे. जितू शांताराम आलिंगकर, राहुल रमेश काटे या दोघांनी भर चौकामध्ये मला शिलफाटा चौकामध्ये मारलेला आहे. फावऱ्याचा जो दांडा असतो फॅब्रिकचा, त्याच्यामध्ये मला मारला आहे त्यांनी, डोक्यामध्ये मारला आहे, मांडीवर मारला आहे आणि बरेच अंगावर त्यांनी मारलेला आहे. ग्रामदेवताची जमीन आहे, त्याच्या संदर्भात मी बातमी लावली होती दैनिक अक्षराजमध्ये, त्यामुळे त्यांनी मला मारहाण केलेलं आहे. त्या जमिनीचा व्हॅल्यू त्यांनी ग्रामस्थांना दाखवला आहे 5.5 कोटी, पण खरं त्याची किंमत आहे 27 कोटीच्या वरती आहे. त्यांचा भ्रष्टाचार मी बाहेर काढल्यामुळे त्यांनी मला मारलं आहे. त्यांचे वडील या ट्रस्टीच्या वरती सदस्य आहे, शांताराम गणू आलिमकर आणि रमेश जोमा काटे हे दोघं त्या ट्रस्टीवर सदस्य आहे. यांनी परस्पर ही जमीन विकलेली आहे. त्यांचा जो भ्रष्टाचार आहे तो मी बाहेर काढल्यामुळे त्यांनी माझ्यावर राग काढला आणि बरेच दिवस त्यांनी माझ्यावर पारा ठेवला होता आणि त्यांनी मोका साधून मला भर पहिल्यांदा नवनाथ पाटील यांची गाडी घेऊन राहुल काटे यांनी वेशाईच्या मंदिराजवळ माझ्यावर अंगावर घातली, पण मी दुर्लक्ष केले. लगेच 5 मिनिटामध्ये तीच गाडी घेऊन आणि जितू आलिमकर यांनी त्याची स्वतःची गाडी घेऊन येऊन मला शिलफाटा नाक्यावर भर चौकामध्ये दिवसाढवळ्या मारला आहे. जितू शांताराम आलिमकर आणि राहुल रमेश काटे आणि शांताराम गोनू आलिमकर आणि रमेश जोमा काटे यांच्यामुळे माझ्या जीवाला आता भविष्यातसुद्धा धोका आहे. जर भविष्यात माझं काही घडलं तर हे जिम्मेदार राहतील.
राहुल बोलला का तुझे पोरांना मी मारेन. मला वाटलं काय मारणार नाही. आम्ही भुल्यावर राहिलो. यांनी पारा ठेवला. पारा ठेवून यांनी दुपारी 12 वाजता मारला.
रुपाली विनोद वास्कर. माझा नवरा पत्रकार आहे. पत्रकार असल्यामुळे त्यांनी त्यांचे भ्रष्टाचार उघडकीस आणले. त्याचा राग धरून त्यांनी माझ्या नवऱ्याला भर चौकात मारले. उद्या सकाळी ते धंद्यावर वगैरे गेले आणि त्यांच्या जीवाला धोका असू शकतो. माझं मागणी आहे प्रशासनाला की त्यांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. जितू आलिमकर आणि राहुल काठे यांनी दोघांनी मिळून भर चौकात त्यांना मारले. याच्यापुढे त्यांच्या जीवाला अजून काही धोका आहे. तर प्रशासनाला माझी मागणी आहे की त्यांनी त्यांना कठोर शिक्षा करावी आणि माझ्या नवऱ्याला संरक्षण द्यावे. उद्या काही दगाफटका झाला तर याच्यासाठी राहुल काठे आणि जितू आलिमकर हेच जबाबदार असतील.
पत्रकारावर हल्ला करणं म्हणजे हा एक संविधानावर केलेला हल्ला आहे. कारण तुम्ही आम्ही बोलता की लोकशाहीचे चार स्तंभ आणि त्याच्यातले एक स्तंभ म्हणजे पत्रकारिता आहे. पत्रकारावर हल्ला करणं ज्यांनी केला असेल त्याच्या गुन्हा दाखल झालाच पाहिजे, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी माझी मागणी आहे.
खरं म्हणजे हा हल्ला पत्रकारांच्यावर होणं हा सगळ्यात चुकीचा विषय आहे. मध्यम मार्ग काढून काही जर गैरसमज असेल तर तो मिटवला पाहिजे, पण अशा प्रकारचा हल्ला झाला असेल तर निश्चितपणे त्याला शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून मदत मिळेल आणि काही अडचण आली तरी त्याला शासन नक्कीच मदत करेल, कुठली अडचण राहणार नाही. आणि जर माझ्याकडे तशा प्रकारची मागणी केली त्यांच्या नातेवाईकांनी तर मी सगळी व्यवस्था करून देईन.
शिळी डायघर गावामध्ये ग्रामदेवता मंदिर ट्रस्ट मिळकतीबाबत एक जमीन आहे 45 गुंठे. त्या 45 गुंठाच्या जमीनच्या बाबत ग्रामदेवता मंदिर ट्रस्टने सदरची जमीन विक्री केलेली आहे. त्या विक्रीच्या कमी जास्त भावावरून गावामध्ये वाद चालू आहे. 2-3 महिने झाला सदरचा वाद चालू आहे. ते आपले पत्रकार जे वास्कर आहेत त्याचे वडील सुद्धा ह्या सभासदामध्ये आहेत, म्हणजे त्याचे ते आहेत. तर मग हे गावामध्ये त्यांच्या आपापसात वादामध्ये वादामध्ये वाद होत असल्यामुळे, जमिनीच्या पैसे देवाणघेवाणीचे वाद होत असल्यामुळे काल राहुल रमेश काटे व जितू शांताराम आलिमकर यांनी विनोद शनिवार वास्कर यांना काल चौकामध्ये काठ्यांनी मारहाण केली. त्याबाबत सदर उपचार घेत आहेत, विनोद वास्कर हे उपचार घेत आहेत. त्यांची सविस्तर FIR घेऊन त्यांच्यानुसार नवीन कलम 118(1), 115(2), 351(2) आणि 352(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत. पत्रकाराची तब्येत चांगली आहे. त्याचे CT scan report काढले होते. CT scan report normal असल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. सदरबाबत अधिक तपास करीत आहोत.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, शिळगाव, ठाणे.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.